सगळ्या गंभीर बाबी दुधाच्या संदर्भामध्ये आज आपण आपल्या माध्यमातून आम्ही पुढे आणत आहोत आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की तुम्ही या सगळ्या बाबी गांभीर्याने घेऊन या AGMला या दूध उत्पादकांना न्याय देण्याची सद्बुद्धी बळीराजाच्या आजच्या सणाच्या निमित्ताने आम्ही मागणी करून त्यांना न्याय मिळो ही मागणी त्या ठिकाणी आम्ही करतो.
तुम्ही जे म्हटलं लाडका साडू योजना, तर त्या साडूंना काही संवैधानिक पद आहे का, जबाबदारीचं पद आहे का?
हे सगळ्या जिल्ह्याला माहित आहे, कुठलंही संविधानिक पद नाही आहे, कुठल्याही माध्यमातून त्यांचा अधिकार नाही आहे, पण एक संस्था फेडरेशनला देणाऱ्या झाडूपासून तर मळीपासून तर केमिकलपासून तर लागणारे सगळे साधनं साडूंकडे झाडूने माल दिल्याशिवाय खरेदी होत नाही. आणि हे खोटं असेल उन्मेष पाटलाला चौकात फाशी द्या तुम्ही, पण एका बाजूला आम्ही तत्व आणि आम्ही निष्पक्ष स्वच्छ असल्याचा आव्हान आणायचा आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराची मोठी आज जर खाण कुठे असेल जळगाव जिल्ह्यातली तर ती दूध संघामध्ये त्या ठिकाणी. आणि म्हणून आमचा वैयक्तिक व्यक्ती म्हणून त्यांच्याशी काही एक आक्षेप नाही, परंतु जर कोणी एखादी व्यक्ती भ्रष्टाचारातून विष्ठा खाण्याचं काम करत असेल तर दूध उत्पादकांच्या टाळूवरचं लोणी जर कोणी खात असेल तर ते आम्ही खपून घेणार नाही, ही पण बाब महत्त्वाची आहे. त्यामुळे आज आपल्या माध्यमातून या सगळ्या फॅक्ट्स पण समोर आल्या पाहिजेत. या उलट नाथाभाऊ असताना, हे प्रमोद पाटील आमचे असताना 11 ते 20 कोटी रुपयाचं एक्सपान्शन केलं प्लांटला. मग तुम्ही 110 ते म्हणजे RKVI मला आठवतं, मी तेव्हा आमदार होतो, नंतरच्या टप्प्यात खासदार होतो. राष्ट्रीय कृषी विकास योजना असतील, NDDB असतील, DPDC असतील, याचा निधी मिळवला. या उलट यांनी आता ना राज्याचा निधी आणला कुठला ना काहीच नाही. म्हणजे उलट एक्सपान्शन त्या काळात झालं, सगळे प्लांट्स त्यावेळेस अपडेट झाले. यांनी फक्त काय आयत्या वेळेवरचे येऊन तुम्ही नागोबा इथे काही तुम्हाला टक्केवारी आणि मलिदा खाण्यासाठी निवडून दिलं का तुम्हाला? आव तर खूप आणत होते तुम्ही त्यावेळेस. आणि म्हणून यापेक्षा अजून गंभीर बाबी आहेत, मी जास्त खोलात का जात नाहीये, किमान या मूलभूत गोष्टी त्यांनी कराव्या आणि जर त्यांनी या बाबी केल्या नाही तर पुढच्या टप्प्यात मात्र मी अजून जास्त खोलात जाऊन काही सत्य तुमच्या पुढे मांडेल. त्यामुळे आज बळीराजाच्या सणाच्या दिवशी, पोळ्याच्या दिवशी या ठिकाणी त्यांना सद्बुद्धी परमेश्वर देव हीच अपेक्षा करून आम त्या ठिकाणी आजची पत्रकार परिषदेचा दुधाचा मुद्दा थांबवतो.
एक मिनिट घेतो.
त्या ठिकाणी 1000 लिटर दूध होतं, म्हणजे 1,70,000, बरोबर बापू? 14-15ला 1,70,000, 15-16ला 1,77,000, 16-17ला 1,86,000, 186, 195, 197, 229 आणि आता मात्र 160.
पर डे.
म्हणजे मागच्या 10 वर्षामध्ये सगळ्यात विक्री कमी या वर्षात झाली.
उमेश दादा, एकीकडे
यांना किती आले? यंदाची 160.
160. तुम्हाला तुलनात्मक चर्चा देतो मी, ओपन आहे, हे त्यांचंच आहे, त्यांनी दिलेलं.
आताचा अहवाल आहे चालू.
सन्माननीय आताचा अहवाल आहे हा.
आताचा अहवाल आहे हा.
चालू अहवाल.
त्याचा फोटो काढून घ्या.
हा, तुम्हाला देतो ना मी
दादा, एकीकडे शेतकरी हा उत्पन्नासाठी, पिकांसाठी काबाड कष्ट करतो, दूध उत्पादक हा दुधाच्या उत्पादनासाठी जीवापाड प्रयत्न करतो, पण मलई मात्र कोणाच्या घशात जात नाही.
तो. हाच जिल्हावासी यांना प्रश्न आहे आता की ही मलई, हे दूध, हे अमृत, हे तूप, हे लोणी कोण खातंय, कोणाच्या घशात जातंय, कोण कोण साडू आहे, कोण निविदा देतंय, कशा मॅनेज होत आहेत, दमदाट्या दिल्या जातात व्यापाऱ्यांना, ठेकेदारांना, एजन्सीला.
तूप, लोणी.
त्यांच्या आमच्याकडे रेकॉर्ड आहेत, त्यांनी कशा कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या एजन्सीला कसं कसं थांबवलं आहे, कशा पद्धतीने खरेदी केल्या आहेत, कशा पद्धतीने मॅनेज केल्या जात आहेत निविदा. आणि मग एका बाजूला आम्ही खूप स्वच्छ असल्याचं आव्हान आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रचंड मोठं शेण खायचं. तर मग एक तर सांगून तरी ते आम्ही लुटायला बसलो या संस्थेवर, आणि तुम्हाला लुटू द्यायला काही तुमच्या जहागिरी नाही ती, ती तुमच्या बापदाद्याची, ती कॉपरेटिव्ह ॲसेट आहे. आणि एकतर वर्गीस कुरियनचा फोटो लावतात आणि लाजा वाटल्या पाहिजे, अरे वर्गीस कुरियन आहे ना, यांचा धवल क्रांतीचे प्रणेते ते कोणी पहिले समजून घ्या. यांचा वर्गीस कुरियनचा सिनेमा, यांच्या गाय नाही, म्हैस नाही, त्यांच्या डेअरी यांना वर्गीस कुरियन काय माहीत राहणार आहे. आणि म्हणून या वर्गीस कुरियन जे खरे धवल क्रांतीचे प्रणेते म्हटले जातात, त्या माध्यमातून NDDBकडे संघ गेल्यामुळे पुनर्जीवित झाला आणि आता कोऑपरेटिव्हकडे गेला, शेतकऱ्यांच्या हातात गेल्यावर शेतकऱ्यांच्या नावाने जर हे बोके, बरोबर आहे का, जर तिथे जर काही ओके करत असतील तर ते आम्ही खपून घेणार नाही.
सर्वात गंभीर बाब.
सभासद संख्या जी होती ज्यावेळेस सन्माननीय प्रमोद बापू संचालक होते, 14-15ला 509 संस्था होत्या, 15-16ला 511 संस्था झाल्या, 16-17ला 523 संस्था झाल्या, 17-18ला 555 संस्था झाल्या, 18-19ला 576 झाल्या, 19-20ला 640 झाल्या. बाब तुम्ही लक्षात घ्या, 20-21ला 672 झाल्या, 21-22ला 701 झाल्या. म्हणजे चढत्या क्रमाने संस्था वाढत गेल्या, 500 वरून 700 वर, म्हणजे 200 संस्था वाढल्या सहकारी दूध देणाऱ्या. मात्र 22-23ला हे आले आणि 23-24ला हे आले, केवळ 8 आणि 10 संस्था वाढलेल्या आहेत. म्हणजे दूध संस्था सहकारी त्यांनी खरेदी पूर्णपणे थांबवून, या उलट खाली दुधाची क्वांटिटी पाहिली तर तेवढीच राहिलेली आहे. म्हणजे दूध येतं कोणाचं आहे, दूध येतं कुठून आहे? कोऑपरेटिव्ह संस्थांचे प्रस्ताव प्रॉब्लेम इथे माझ्याकडे यादी आज 25 संस्थांची. या 25 संस्था सांगताय की आमचे सभासद करून आमचं दूध घ्या म्हणून ते मागणी करतायत, त्यांना सभासद करत नाहीये. आणि दुसऱ्या बाजूला खाजगी संस्थातून दूध घेत आहेत. म्हणजे कोऑपरेटिव्ह हे यासाठी असतं की या सगळ्या याच्यातून इक्वल प्रॉस्पेरिटी, ज्या मी मागाशी उल्लेख केला, सगळ्यांना सोबत घेऊन सहकारातून समृद्धी व्हायच्या ऐवजी सहकारातून स्वाहा व्हायला लागतंय. आणि यांनी खाजगी संस्थांचं दूध घेतलंय, खाजगी गटाचं दूध घेतलंय, ना की कोऑपरेटिव्ह सहकारी संस्थांचं दूध घेतलंय. आणि म्हणून याच्यात यांची टक्केवारी आहे.
लाडकी बहीण योजना, आता मला खरं वैयक्तिक जायचं नाहीये, पण शेतकऱ्यांसाठी सत्य पण मांडावं लागेल. बापू, एक खरं का खोटं आहे? पूर्ण दूध संघाचा कारभार सन्माननीय चेअरमन साहेबांचे साडू बघत आहे. तुम्ही जाऊन बघा, मी खोटं बोलत असेल तर मला सांगा. उन्मेष पाटील, तुम्ही राजकारण करू नका आणि वैयक्तिक जाऊ नका. मला वैयक्तिक जायला आवडत नाही, मी कोणाच्याही वैयक्तिक जीवनात जात नाही आणि तो माझा संस्कार नाही, पण सत्य मांडलं लागेल. त्यामुळे लाडकी बहीण योजना सोडून आता लाडका साडू योजना सुरू झालेली आहे. लाडका साडू, आणि हा साडू झाडू घेऊन दूध संघ त्या ठिकाणी साफ करायला लागलेला आहे. साफ करायला घाण केली असेल ठीक आहे, पण हे भ्रष्टाचाराची विष्ठा खाण्याचं काम हा साडू जेव्हा करतो आणि त्याला जेव्हा चेअरमन ज्याला पूर्ण पाठिंबा देतात आणि त्या तीन मंत्री ज्याला कवच देतात, त्यावेळेस दूध उत्पादकांना वाऱ्यावर सोडू आम्ही त्या ठिकाणी सोडणार नाही. महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून असेल, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून असेल, काँग्रेसच्या माध्यमातून असेल किंवा दूध उत्पादक शेतकरी म्हणून असेल, ही बाब एवढ्यावर थांबली नाही. यांनी काय सांगितलं अजून मागच्या AGMला की सगळ्यात जास्त दूध देणाऱ्या, बरोबर बापूसाहेब, त्यांना आम्ही संचालक करू, कॉपमध्ये करू.
को-ऑप एक जागा.
एक बोलले होते की नाही AGMला? यांनी प्रोसिडिंग केली का नाही केली यांनाच माहिती, पण संस्थेपुढे रेकॉर्ड येते, बोलले होते तुम्ही. मात्र 12 महिने झाले सन्माननीय चेअरमन साहेब, तुम्ही मोठा आव आणतात, मी मोठा नीतिवान आहे, पण तुमची अनीती, तुमची भ्रष्ट नीती, तुमचा काळा चेहरा ओरिजिनल तो पुढे येतोय आणि त्याला तीन मंत्री पूर्ण पाठबळ देत आहेत, हे स्पष्टपणे त्या ठिकाणी जाणवत आहे. आणि तुम्ही ते सुद्धा केलं नाही, म्हणजे कॉपवर तो पण घेतला नाही. याच्या पलीकडे जर गंभीर बाब आहे, गिरीश महाजन साहेब मोठ्या याच्यात बोलले होते की महिला सक्षमीकरण करू. कारण दारूच्या बाटलीवर महिलांचे फोटो लावणाऱ्यांच्या तोंडून महिला सक्षमीकरणाचे शब्द शोभत नाही. कारण हेच गिरीश महाजन खानदेशाच्या साधा नंदुरबारमध्ये बोलले होते की दारूची खपत होती तर बाटल्यांवर बायकांचे फोटो लावा. त्यामुळे त्यांच्या तोंडून महिला सुरक्षा हा शब्द शोभत नाही. लाडकी बहीण तर खूप दूर आहे, पण सुरक्षेचा साठीचं जाऊ द्या, महिला सक्षमीकरणासाठी आम्ही 20 लाख रुपये प्रति संस्था लोन देऊ हा शब्द दिला होता. सरकार त्यांचं आहे, त्यांचं राज्यात, केंद्रात, दूध संघात एक संस्थेला त्यांनी अर्थसहाय्य केलं. बोलायची भात आणि बोलायची कडी. मग गिरीश महाजन साहेब, तुम्ही फक्त राजकारण करण्यासाठी संस्थेवर जातात का? निवडून येण्यासाठी केवळ तुम्ही आश्वासन देतात का? अहो नाही, तुम्ही दिले किंवा प्रयत्न तर दाखवा. तुम्ही मिटिंगला जात नाही, तिथे वेळ देत नाही, मग एखादी प्रामाणिक दूध उत्पादकाला जाऊ दिलं असतं त्यांनी प्रयत्न केले असते ना. जाऊ द्या, समजा गिरीश महाजनांना तर काही माती दुधाशी संबंध नाही. थोडं थोडं वाटत होतं आम्हाला शिंगाडे हातात घेणारे गुलाबराव पाटील कुठेतरी दूध उत्पादकाची जाण ठेवतील, पण गुलाबराव पाटलांनी देखील त्या संस्थेत ज्यावेळेस निवडून आले त्या दिवसाचा बाईट आता माझ्याजवळ आहे. तुम्हाला म्हटलं तर मी ऐकू पण शकतो, जर तुम्ही परवानगी दिली तर. ऐकू का?
मुद्दा करून.
हा, ऐकू का? तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही एका वर्षाच्या आत अपेक्षित बदल झाले नाही तर राजीनामा देऊ, पहिला संचालक मी असेल, असं त्यांनी बाईटवर दिले, सगळ्या मीडिया पुढे दिलेले. म्हणजे असं काही नाही, मी तुम्हाला आता ऐकवलं पण त्या ठिकाणी पण.
दरम्यान या आव्हान आता कसं करायचं ही प्रतीक्षा आता लोकांच्या डोक्यात आहे आणि आम्ही ती पूर्ण करू एवढी खात्री आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो.
त्यांनी नाराज व्यक्त केली.
संघ वाचवणे, संघ पुढे नेणे, राज्याची मदत असेल तर आम्ही दोघं मंत्री आहोत, राज्याकडून जे या संघाकरता आणता येईल ते आणू.
बरोबर.
केंद्राची मदत लागली तर आज आमदार गिरीश भाऊ, एकनाथ शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, त्यांच्या मदतीनं हा संघ वरती आणू. आणि मी तर पहिले सांगितलंय, वर्षभराच्या आत या संघात जर फरक पडला नाही तर पहिला राजीनामा माझा असणार आहे. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो.
बरोबर.
ही निवडणूक आम्ही आमच्या स्वतःच्या शौक करता, तूप विकण्याकरता, 75 रुपये किलो तूप विकण्याकरता.
बरोबर आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही राजीनामा देऊ, पहिला मी असेल. आणि मला असं वाटतं थोडासा शेतकरी त्यांच्यातला कुठेतरी जिवंत आहे असं जर वाटत असेल शेतकऱ्यांना खरोखर जर त्या ठिकाणी त्यांना जाणीव करून द्यायला, तर त्यांनी मागच्या 1.5 महिन्यापूर्वी थोडी झलक दाखवली होती की मी राजीनामा देईन. याचा अर्थ दूध संस्थेमध्ये त्या ठिकाणी काळंबोरं सुरू आहे, त्या ठिकाणी अफरातफर सुरू आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं ॲप डेव्हलप होत नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते बोलताना बोलले दुर्दैवाने जिओ टॅगिंग बोलले, पण चला टॅगिंगवर आले घरी. आमचा गुलाब भाऊंचा थोडा वेळ कमी मिळतो अभ्यासाला. जिओ टॅगिंग विहीर, फळबाग किंवा घरकुलाचा करत असतो आपण, दुधाचा संदर्भात इयर टॅगिंग करत असतो, कानाचा टॅगिंग करत असतो. पण आमचे गुलाब भाऊ जिओ टॅगिंगपर्यंत तरी पोहोचले आता या पंचवार्षिकला, त्यामुळे हरकत नाही, ते थोड्या पुढच्या पंचवार्षिकला जातील कानाच्या टॅगिंगपर्यंत. गुरांचं इयर टॅगिंग करून अनुदान द्यायचं असतं, पण या सगळ्या संदर्भात त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलं की आम्ही अनुदान देऊ शकत नाही. महत्त्वाचा बाब ती आहे. मला त्यांच्या अभ्यास न करण्यावर जायचं नाही आहे, मला लाभ मिळून द्या कशा पद्धतीने, आम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा नका करू, खमक्यापणाने न्याय मिळून द्या, आम्हाला अभिमान राहील त्या ठिकाणी. पण दुर्दैवाने भाऊ आदरणीय गुलाब भाऊ शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकऱ्यांच्यासाठी शिंगाडे हातात घेणारे, मग मी पुढचं वाक्य बोलू नये अशी माझी इच्छा आहे, त्यांचा आदर सन्मान राखावा. मी जर सोंगाड्या बोललो तर त्यांना राग येतो. त्यामुळे जर खरोखर तुम्ही शेतकऱ्यांचे पुत्र असाल तर या AGMला राजीनामा द्याल तुम्ही, आणि जर राजीनामा दिला नाही तर सांगा, मान्य करा की मी देखील या भ्रष्टाचारामध्ये माझं समर्थन त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की किमान गुलाबराव पाटील त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि जे सत्य आहे, कारण की त्यांनी 62 दिवस झाले 1 रुपया दिला आणि दुसऱ्या टप्प्यातला, पहिल्या टप्प्यातला तो भाग सोडून द्या, बोनस दिला नाहीये, आणि मग तुम्ही का म्हणून त्या ठिकाणी संस्थेवर एका बाजूला सांगतात या अशा पद्धतीने आम्ही करू, आणि म्हणून तो आमचा आक्षेप त्या ठिकाणी आहे. नंबर 3.
बटर आणि पावडर ही चांगल्या चढ्या भावाने आता विकलेली आहे. सहकार सांगतो, सहकारातून समृद्धी, इक्वल प्रॉस्पेरिटी. आपण जो म्हणतो समृद्धी म्हणजे इक्वल प्रॉस्पेरिटी, सगळ्यांची समान वृद्धी, प्रगती झाली पाहिजे. तर ज्या शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांच्या दुधातून तुम्ही बटर आणि पावडरचे पैसे त्या ठिकाणी आता प्रॉफिट घेतलाय, तो प्रॉफिट त्यांना शेअर करा. तो तुम्हाला मजा मारण्यासाठी नाहीये, तुम्ही मौज मजा करण्यासाठी नाही तो प्रॉफिट. आणि किमान तुम्ही म्हणून आम्हाला त्या ठिकाणी 2 रुपये बोनस जर दिला तर मागचा पण बॅकलॉग कव्हर होईल आणि त्याला काही हातामध्ये पडेल आणि दूध उत्पादकाला न्याय मिळेल, ही अपेक्षा त्या ठिकाणी आम्हाला आहे. आणि म्हणून आज आम्ही दूध उत्पादकांच्या माध्यमातून ती मागणी त्या ठिकाणी करतोय. नंबर 1. नंबर 2 की आम्हाला फरक मिळणं अपेक्षित होतं रुपये 5 प्रमाणे. म्हणजे जो आज मी बघितली क्वांटिटी जी आहे, साधारणतः दूध संकलन जे होतं 22-23ला 7.64 लिटर, 7 कोटी 64 लाख लिटर होतं. म्हणजे साधारणतः आपण जर बघितलं या सगळ्या याच्यात जे 5 रुपयाप्रमाणे जो भाव फरक मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही जवळजवळ 80% शेतकऱ्यांना, बरोबर, आपण 70 ते 80% शेतकऱ्यांना. आणि त्यानंतर परत आता आंदोलन झाली, आपण बघितलं खासदार लंके साहेबांनी केलं, दूध विकास मंत्री विखे तिथे गेले, जयंतराव पाटील साहेब त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी नवीन म्हणजे या चालू वर्षाचं पण घोषणा केली. पण तुम्हाला सांगतो, जवळजवळ आता कालावधी जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मागचा 6 महिने झाले अजून दूध फरक दिला नाही. नवीन जी आता चालू ज्या 62 दिवस, आज 62वा दिवस आहे आज बरोबर जी घोषणा केली दूध विकास मंत्र्यांनी, 62 दिवस झाले, दुसऱ्या टप्प्यातलं तर 1 रुपया अनुदान आलं नाही. अनुदान जो आहे अनुदान म्हणजे जर मागच्या वर्षीचं अनुदान मिळत नाही, चालू वर्षाचं 62 दिवस आला अजून अनुदान मिळत नाही, मग तुम्ही दूध उत्पादकांसाठी नक्की काय करतायत हा प्रश्न जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी आहे आणि अत्यंत गंभीर आणि जटिल बाब त्या ठिकाणी आहे, कारण की हक्काचं फरक त्यांना मिळत नाहीये. त्यामुळे ही बाब त्या ठिकाणी महत्त्वाची ठरते. नंबर 1. नंबर 2, जो सन्माननीय संचालक प्रमोद पाटील यांनी सांगितला की बोनस जो आता मिळायला पाहिजे, AGM ला जी घोषणा होते, तर परिस्थिती अशी, सन्माननीय बापू आणि त्यावेळी जे संचालक मंडळ होतं, आम्ही जेव्हा बघितलं 2 रुपये 10 पैसे पहिल्या वर्षी बोनस दिला होता, नंतर 1 रुपये 5 पैशापर्यंत बोनस दिला होता, नंतर 80 पैसे बोनस दिला होता. इवन दो कोरोना काळामध्ये सुद्धा बोनस दिला होता, 40 पैसे, 60 पैसे, 30 पैसे, म्हणजे जो अत्यंत आपण ज्याला म्हणू की क्रिटिकल पोझिशन होती कोरोना काळात, तेव्हा सुद्धा बोनस दिले.
मात्र खेद याचा वाटतो की नवीन संचालक मंडळ गिरीश महाजनजी, गुलाबराव पाटीलजी, अनिल पाटीलजी हे सगळे तिघ मंत्र्यांच्या नेतृत्वात जे ज्याला दुधाचं ज्ञान नाही, ज्याच्याकडे गाय म्हैस डेअरी नाही असा चेअरमन बसवला, ज्याचा दुधाचा आणि जमिनीचा संबंध नाही. आणि त्याच्याने परिणामस्वरूप काय हाल झाले तर 2 वर्षामध्ये यांनी त्या ठिकाणी ज्या नेतृत्वामध्ये यांचं सरकार म्हणजे दूध संघावर प्रशासन सरकार बसलं त्यावेळेपासून आजपर्यंत एक पैसाही बोनस दिलेला नाही. म्हणजे NDDB कडून सहकार तिथं स्थापन झाल्यापासून गेल्या 6-7 वर्षातला दुर्दैवी काळ ठरला आहे. भाजपच्या काळातच बोनस मिळालेला नाही. 25 वर्षाचा इतिहास आहे त्याला. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की कोरोना काळात बोनस देऊ शकतात, सुरुवातीच्या काळात स्थापना झाल्यावर 2 रुपये 10 पैसे बोनस देऊ शकतात, तर तुम्ही आता किमान आम्हाला अपेक्षित असं आहे. खरं तर त्यावेळेस डिव्हिडंड पण दिले, म्हणजे जे सहकारी संस्था आहेत त्यांचं जे भाग भांडवल आहे त्याच्या अगेन्स्ट डिव्हिडंड पण मिळाला. तो डिव्हिडंड मिळत असताना 5% 7% जो मिळत होता तो डिव्हिडंड त्यांना पूर्ण नफ्यावर संस्थेच्या त्यांना मिळत होता. यांना मान्य आहे, मागच्या वर्षी यांनी काय सांगितलं, दूध तूप चोरी काहीतरी आरोप प्रत्यारोपामध्ये सांगितलं की आम्हाला नफा नाहीये असं काही चित्र तयार केलं आणि डिव्हिडंड पण टाळला, बनावट तोटा दाखवला. आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी हे जसं काही खूप तज्ज्ञ झाले वाया असं रूप आणून जिल्ह्यामध्ये असं चित्र तयार केलं आणि त्याच्यातून दूध उत्पादकाच्या भावनेशी खेळून त्याला पण असं वाटलं अरे वा वा आपला खूप मोठा रखवालदार हे आहेत, आणि त्या माध्यमातून डिव्हिडंड पण टाळला, बोनस पण दिला नाही. आता आम्हाला अपेक्षा अशी आहे मिनिमम 2 रुपये बोनस दिला पाहिजे, कारण की डिव्हिडंड पण नाही, बरोबर आहे. आणि त्यांनी जो मागच्या काळात संकलन झालं 27 रुपयाने जे दूध शेतकऱ्याला बळीराजाला न्याय देण्याच्यासाठी अजून 1.5 दिवस हातात वेळ आहे, त्याच्यातून त्याला सद्बुद्धी येवो म्हणून त्या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद आपल्या माध्यमातून बळीराजासाठीची आम्ही त्या ठिकाणी घेतोय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मगाशी ज्येष्ठ संचालक ज्यांनी दूध संघामध्ये अत्यंत अभ्यासूपणे काम करत दूध संघाला वाढीस नेण्यामध्ये प्रचंड मोठं योगदान राहिले, ज्या तालुक्यातून ते येतात चाळीसगाव, त्यामध्ये त्यांनी सगळ्यात जास्त संस्था जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी देऊन दूध वाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या बोलण्याला मागे आपण जर म्हणतो ना करणी और कथनी, तर त्या पद्धतीने आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या पुढे काही मुद्दे मांडले. महत्त्वाचा मुद्दा एक आहे, आपल्या पुढे तो मुद्दा आम्ही मांडला, पण त्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती त्यामुळे त्याला राजकीय बघितलं गेलं, पण वास्तव राजकारणाच्या पलीकडे असं आहे की दूध उत्पादकाला त्या ठिकाणी दूध उत्पादन करत असताना चारा, ढेप, त्याचं पशुखाद्य, पशु किंवा जे लाईव्ह स्टॉक जनावरं त्याच्यासाठीचा डॉक्टरपासून तर खर्च जो आपण म्हणतोय दूध उत्पादन घेण्यापर्यंतचा, या अनुषंगाने राज्यभर दुधाच्या संदर्भात आंदोलनं झाली.
राज्यभरात आंदोलन झाल्यानंतर त्यासाठी राज्याची समिती केली गेली आणि त्या समितीवर आपल्या दूध संघाचे सन्माननीय चेअरमन यांना घेतलं गेलं. परंतु खेद याचा वाटतो, राजकारणाच्या पलीकडे आम्ही बोलतोय, सत्संग बुद्धीने बोलतोय की तीन स्तरीय समितीमध्ये दूध संघाचे चेअरमन असताना खरोखर सगळ्यांनी मान्य केलं. जयंतराव पाटलांसारख्या त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या या सगळ्यांनी सभागृहामध्ये आवाज उठवला आणि ही समिती फॉर्म झाली होती. गंभीर बाब आहे. गिरीश महाजन साहेब मोठ्या याच्यात बोलले होते की महिला सक्षमीकरण करू. कारण दारूच्या बाटलीवर महिलांचे फोटो लावणाऱ्यांच्या तोंडून महिला सक्षमीकरणाचे शब्द शोभत नाही. कारण हेच गिरीश महाजन खानदेशाच्या साधा नंदुरबारमध्ये बोलले होते की दारूची खपत होती तर बाटल्यांवर बायकांचे फोटो लावा. त्यामुळे त्यांच्या तोंडून महिला सुरक्षा हा शब्द शोभत नाही. लाडकी बहीण तर खूप दूर आहे, पण सुरक्षेचा साठीचं जाऊ द्या, महिला सक्षमीकरणासाठी आम्ही 20 लाख रुपये प्रति संस्था लोन देऊ हा शब्द दिला होता. सरकार त्यांचं आहे, त्यांचं राज्यात, केंद्रात, दूध संघात एक संस्थेला त्यांनी अर्थसहाय्य केलंय. बोलायची भात आणि बोलायची कडी. मग गिरीश महाजन साहेब, तुम्ही फक्त राजकारण करण्यासाठी संस्थेवर जातात का? निवडून येण्यासाठी केवळ तुम्ही आश्वासन देतात का? अहो नाही, तुम्ही दिले किंवा प्रयत्न तर दाखवा. तुम्ही मिटिंगला जात नाही, तिथे वेळ देत नाही, मग एखादी प्रामाणिक दूध उत्पादकाला जाऊ दिला असं त्यांनी प्रयत्न केले असते ना. जाऊ द्या, समजा गिरीश महाजनांना तर काही माती दुधाशी संबंध नाही. थोडं थोडं वाटत होतं आम्हाला शिंगाडे हातात घेणारे गुलाबराव पाटील कुठेतरी दूध उत्पादकाची जाण ठेवतील, पण गुलाबराव पाटलांनी देखील त्या संस्थेत ज्यावेळेस निवडून आले त्या दिवसाचा बाईट आता माझ्याजवळ आहे. तुम्हाला म्हटलं तर मी ऐकू पण शकतो जर तुम्ही परवानगी दिली तर. ऐकू का?
पहिले मुद्दा करून
ना ऐकू का? तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही एका वर्षाच्या आत अपेक्षित बदल झाले नाही तर राजीनामा देऊ, पहिला संचालक मी असेल, असं त्यांनी बाईटवर दिले, सगळ्या मीडिया पुढे दिलेले. म्हणजे असं काही नाही, मी तुम्हाला आता ऐकवेल पण त्या ठिकाणी. पण
दरम्यान या आव्हान आता आपण कसं करायचं ही प्रतीक्षा आता लोकांच्या डोक्यात आहे आणि आम्ही ती पूर्ण करू एवढी खात्री आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो.
आडवा त्यांनी नाराज केली.
पुढची काय संघ वाचवणे, संघ पुढे नेणे, राज्याची मदत असेल तर आम्ही दोघं मंत्री आहोत, राज्याकडून जे या संघाकरता आणता येईल ते आणू.
बरोबर.
केंद्राची मदत लागली तर आज आमदार गिरीश भाऊ, एकनाथ शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, त्यांच्या मदतीनं हा संघ वरती आणू. आणि मी तर पहिलं सांगितलंय, वर्षभराच्या आत या संघात जर फरक पडला नाही तर पहिला राजीनामा माझा असणार आहे. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो, ही निवडणूक आम्ही आमच्या स्वतःच्या शौक करता, दूध विकण्याकरता 75 रुपये किलो दूध विकण्याकरता.
बरोबर आहे. बरोबर आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही राजीनामा देऊ पहिला मी असेल. आणि मला असं वाटतं थोडासा शेतकरी त्यांच्यातला कुठेतरी जिवंत आहे असं जर वाटत असेल शेतकऱ्यांना खरोखर जर त्या ठिकाणी त्यांना जाणीव करून द्यायला, तर त्यांनी मागच्या 1.5 महिन्यापूर्वी थोडी झलक दाखवली होती की मी राजीनामा देईन. याचा अर्थ दूध संस्थेमध्ये त्या ठिकाणी काळंबोरं सुरू आहे, त्या ठिकाणी अफरातफर सुरू आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं ॲप डेव्हलप होत नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते बोलताना बोलले दुर्दैवाने जिओ टॅगिंग बोलले, पण चला टॅगिंगवर आले घरी. आमच्या गुलाब भाऊंचा थोडा वेळ कमी मिळतो अभ्यासाला. जिओ टॅगिंग विहीर, फळबाग किंवा घरकुलाचा करत असतो आपण, दुधाचा संदर्भात इयर टॅगिंग करत असतो, कानाचा टॅगिंग करत असतो. पण आमचे गुलाब भाऊ जिओ टॅगिंगपर्यंत तरी पोहोचले आता या पंचवार्षिकला, त्यामुळे हरकत नाही, ते थोड्या दिवस पुढच्या पंचवार्षिकला जातील कानाच्या टॅगिंगपर्यंत. गुरांचं इयर टॅगिंग करून अनुदान द्यायचं असतं, पण या सगळ्या संदर्भात त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलं की आम्ही अनुदान देऊ शकत नाही. महत्त्वाचा बाब ती आहे. मला त्यांच्या अभ्यास न करण्यावर जायचं नाही आहे, मला लाभ मिळून द्यावा कशा पद्धतीने, आम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा नका करू, खमक्यापणाने न्याय मिळवून द्या, आम्हाला अभिमान राहील त्या ठिकाणी. पण दुर्दैवाने भाऊ आदरणीय गुलाब भाऊ शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकऱ्यांच्यासाठी शिंगाडे हातात घेणारे, मग मी पुढचं वाक्य बोलू नये अशी माझी इच्छा आहे, त्यांचा आदर सन्मान राखावा. मी जर सोंगाड्या बोललो तर त्यांना राग येतो. त्यामुळे जर खरोखर तुम्ही शेतकऱ्यांचे पुत्र असाल तर या AGMला राजीनामा द्याल तुम्ही. आणि जर राजीनामा दिला नाही तर सांगा, मान्य करा की मी देखील या भ्रष्टाचारामध्ये माझं समर्थन त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की किमान गुलाबराव पाटील त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि जे सत्य आहे, कारण की त्यांनी 65 दिवस झाले 1 रुपया दिला आणि दुसऱ्या टप्प्यातला, पहिल्या टप्प्यातला तो भाग सोडून द्या, बोनस दिला नाहीये. आणि मग तुम्ही का म्हणून त्या ठिकाणी संस्थेवर एका बाजूला सांगतात या अशा पद्धतीने आम्ही करू, आणि म्हणून तो आमचा आक्षेप त्या ठिकाणी आहे. नंबर 3.